maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
जनतेला विश्वासात घेऊन मगच शक्तीपीठ महामार्गाचे काम करावे अशी ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका. शक्तीपीठमुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांच्या सोबत आम्ही राहणार, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे. जनतेला विश्वासात घेऊन मगच शक्तीपीठ महामार्गाचे काम करावे अशी ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांच्या सोबत आम्ही राहणार अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी दिली आहे. आज दिनांक पंचवीस बुधवारी रोजी लातूरात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेने सध्या तयारी सुरू केली असून या निवडणुकांना स्वबळावर की आघाडीच्या माध्यमातून सामोरे जायचे याचा निर्णय पक्षप्रमुख घेतील. जो निर्णय होईल त्यानुसार या निवडणुका आम्ही लढवणार असल्याची माहिती खैरे यांनी यावेळी बोलताना दिली. News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की लवकरात लवकर घ्या, चार महिन्यात. त्या दृष्टिकोनातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातर्फे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आदेशाने सर्व नेत्यांना ही जबाबदारी दिलेली आहे की आपण सर्वजण त्या ठिकाणी जा. सर्व उपनेत्यांना जबाबदारी दिलेली आहे की आपण सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यात जा. महानगरपालिका आधी तर मुंबई महापालिका, नंतर मग बाकीच्या आमच्या या अठ्ठावीस महापालिका या सगळ्या, आणि नंतर मग बाकी नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. इकडे सगळे आम्ही आमच्या पद्धतीने आता सगळीकडे दौरे सुरू झाले. आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी याच्या आधी जवळपास आता फक्त आता आम्ही बैठका घेतो असं नाही आहे, त्याच्या आधी जे काही या राज्यात जे काही प्रश्न पेंडिंग आहेत, जे काही कामं होत नाही काही नाही, अशा पद्धतीने आंदोलन पण केलेलं आहे सगळं. आणि इव्हन तुम्हाला सांगतो की क्या हुआ तेरा वादा खूप गाजलं, कारण तुम्ही फक्त वादे केलेले, लाडक्या बहिणीचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, कर्ज मिळेल नाही, काहीच मिळालं नाही. तर त्या दृष्टिकोनातून जर तुम्हाला आम्ही आमचे सगळे कार्यकर्ते आंदोलन केलं, पण आता आंदोलन तर चालू आहे, परंतु प्रत्यक्षात संघटनात्मक बांधणी जी काही थोडी विस्कळीत जरी झाली असेल, कारण काही लोक फुटले त्यामुळे विस्कळीत झाल्यासारखेच होते, पण आता त्या ठिकाणी सगळे घडी बसवण्याचं काम आम्ही सर्वजण करतो. मी, उपनेते आमचे कोळीसाहेब आणि बाकी सगळे पदाधिकारी आम्ही करतो. आणि निश्चितच तुम्हाला सांगतो, संघटनात्मक बांधणी ही मजबूत झाली, गटप्रमुखांपर्यंत आमची ती तयारी आहे. आणि पुढच्या मी पंधरा दिवसानंतर ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम तुमच्या समोर असे दिसेल की गटप्रमुखांचा मेळावाच दिसेल तुमच्यासमोर.
एक पुढच्या पंधरा दिवसात म्हणजे इतक्या सगळ्यांना कामाला लागून मला तर मी असं म्हटलं की फक्त शिवसेना त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गटच त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात, हा पक्षच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, कारण काय हे कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे. आता लोकसभा आणि विधानसभा काय नाही आहे, पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते जर त्या ठिकाणी निवडून आले तर निश्चितपणे त्या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला की पुढे लोकसभा विधानसभेसाठी खूप मोठी मदत होते, संघटना बांधणीसाठी मदत होते, म्हणून कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
ठाकरे
आगामी निवडणुका स्वबळावर लढणार महाविकास आघाडी.
नाही, आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही सध्या तरी त्या ठिकाणी आम्ही आमच्या सगळ्या तयारी आमच्या स्वबळावरच्या असतीलच, परंतु ज्याप्रमाणे उद्धव साहेबांचा आदेश आला, नेत्यांचा आदेश आला, तर ते ज्या ज्या ठिकाणी ज्यांची ज्यांचं प्राबल्य जास्त आहे त्या त्या ठिकाणी त्या त्या स म्हणजे त्या त्या घटक पक्षाला त्या ठिकाणी स्थान देण्यात येईल आणि म्हणजे युतीसारखं होईल ते आघाडीसारखं. पण सध्या सध्या आम्ही आमचं एक एकट्याचंच त्या ठिकाणी चाचपणी करत आहोत.